आजच्या सेवेकरता निवडलेला जो अभंग आहे ना, तो अभंग आहे विश्ववंद्य जगद्गुरु महाराष्ट्राची वारकरी संप्रदायाच्या परमोच्च अशा स्थानी असणारी करतो माकरतो मान्यता करतो ह्या ज्या शक्ती आहेत, ज्या शक्ती ज्यांच्याकडे होत्या असणारे विश्ववंद्य जगद्गुरु तुकोबारायांचा हा चार चरणाचा अभंग नामपद प्रकरणातील आहे. तुकोबारायांनी या अभंगामध्ये काय सांगितलं? तुकोबारायांनी या अभंगामध्ये त्यांचा अनुभव आपल्याला सांगितलेला आहे. एखादी गोष्ट अनुभवाशिवाय जर सांगितली तर ती अनुभवा वाचूनही बडबडते असं म्हटलेलं आहे. अनुभवाशिवाय सांगितलेली गोष्ट व्यर्थ बडबड केल्यासारखी आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
जगद्गुरु तुकोबारायांना अभंगाचा अनुभव आलेला आहे आणि तो अभंग या अनुभव ते अभंगामध्ये प्रतिपादन केलेला आहे. तुकोबारायांना विचारलं अभंगात की तुकोबाराय आम्ही नामस्मरण कसं करावं? तुकोबाराय म्हणतात बा आम्ही तर असं करत होतो. कसं? सदा नामघोष, सतत भगवंताचा नामघोष, भगवंताची हरिकथा करू आणि त्यामुळे काय होईल तर त्यामुळे आमच्या चित्ताला समाधान प्राप्त होईल तुकोबाराय म्हणतात. आणि त्या समाधानाचा परिपाक म्हणजे काय होतो तर आम्हाला सर्व सुखाचे अलंकार आम्ही परिधान केले आणि आनंदी अशा निर्भर अशा अवस्थेमध्ये आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला कुठल्या अवस्थेमध्ये आम्ही आहोत असो ऐसा कोठे आठवची नाही. आणि देहीच विदेही भोगदशा, देहात असून विदेही अवस्था आम्ही त्या नामस्मरणाने आम्ही त्या पदाला जाऊन पोहोचलो. तुकोबाराय म्हणतात की आम्ही अग्निरूप झालो म्हणजे ज्ञानाग्नीने काय झालं तर आमचे कर्म अकर्म सगळे जळून गेले, पाप पुण्य सगळं जळून गेलं आणि त्या ठिकाणी आम्ही काय झालो, अग्निरूप झाले, अग्निरूप झालो आणि पाप आणि पुण्य आमच्या अंगाला आम्ही स्पर्श करू देत नाही. अशा प्रकारचा अभंगाचा सरळ सरळ अर्थ. विठ्ठल. अभंगात प्रवेश करण्यापूर्वी कीर्तनाचे प्रकार तुम्हाला सांगतो का. कीर्तन कीर्तन म्हणजे काय असतं? कीर्तनकारानेच कीर्तन केलं म्हणजे कीर्तनकाराला मोक्ष प्राप्त होतो अशातला भाग आहे. पहा, तुम्ही सुद्धा कीर्तन करू शकताय. कीर्तन म्हणजे मी आता जे व्याख्यान करतो, हे बोलतो, हे व्याख्यान झालं, पण आपण जे नामस्मरण करतो त्याला खरं कीर्तन म्हणतात. सततम कीर्तयंतमा यतंतस्य दृढवता नमस्तस्यंतमा भक्त्या नित्ययुक्ता उपासते. सतत भगवंताचं नामस्मरण करणं याला कीर्तन म्हणायचं. आणि कीर्तन तुकोबाराय म्हणतात की आम्ही सतत त्या कीर्तनामध्ये असायचो, सतत भगवंताचं कीर्तन करतो म्हणजे सतत काय करतो, भगवंताचा नामघोष करतो. तुकोबारायांना विचारलं तुम्ही कीर्तनामध्ये काय करता बाबा, कसे कीर्तन करता? तर तुकोबारायांनी सरळ सरळ सांगितलं बा, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी,
नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंग, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, नाचो कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू, ज्ञानदीप लावू जगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी, ओ नाचो कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, नाचो कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू, ज्ञानदीप लावू जगी, नाचो कीर्तनाचे रंगी, नाचो कीर्तनाचे रंगी.
हो, तुकोबाराय म्हणतात कीर्तनाच्या रंगामध्ये नाचू आणि नामघोष करू. कीर्तनाचा कीर्तनाचे प्रकार एक पहा, स्वरूप कीर्तन, गुणकीर्तन, लीला कीर्तन, संत कीर्तन, धर्म कीर्तन आणि नामसंकीर्तन असे कीर्तनाचे सहा प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? सहा. तसं वारकरी संप्रदायामध्ये आपल्या एक नारदीय कीर्तन आहे, राष्ट्रीय कीर्तन आहे, धर्म कीर्तन आहे. परंतु खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायामध्ये कीर्तनाचे सहा प्रकार पडतात. स्वरूप कीर्तन, गुणकीर्तन, लीला कीर्तन, संत कीर्तन आणि धर्म कीर्तन अशा कीर्तनाचे सात सहा प्रकार पडतात. पटपट सांगेल कीर्तनामध्ये स्वरूप कीर्तनामध्ये काय सांगितलं जातं. स्वरूप कीर्तनामध्ये मी कुठून आलो बुवा, मला कुठे जायचंय, मला काय करायचंय काय नेमकं, स्वत्वाची ओळख ज्या कीर्तनामध्ये आपल्या करून दिली जाते ना त्याला स्वरूप कीर्तन म्हणायचं. देशकाल वस्तू मावळाला भेद आत्मा निर्वायाला विश्वाकार, म्हणजे आपल्याला सद्गुरूच्या माध्यमातून मी कोण आहे याची ओळख ज्या कीर्तनामध्ये होते त्याला स्वरूप कीर्तन म्हणायचं. विठ्ठल विठ्ठल. सद्गुरू निवृत्तीनाथांच्या माध्यमातून ज्ञानेश्वर माऊलींना जे जो प्रकारचा अनुभव आला, सद्गुरूच्या पायावर नतमस्तक झाले, त्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलींनी म्हणावं, हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. ही सद्गुरूच्या पायावर नतमस्तक ज्यावेळेस होतो ना त्यावेळेस ही अवस्था प्राप्त होते. ही विश्व माझं घर आहे, नुसतं आपल्या घरापुरतं नाही तर विश्व माझं घर आहे, अशी त्यांची भावना निर्माण होते. ज्यावेळेस बाबाजी चैतन्य यांच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या चरणावर नतमस्तक होतात तेव्हा अणुरेणू या थोकडा आणि तुका आकाश एवढा, असे जगद्गुरु तुकोबारायांनी म्हणावं. त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय घडतात महाराज. ज्यावेळेस रामदास स्वामी आणि संत तुकोबाराय यांच्या चरणावर ज्यावेळेस नतमस्तक राजे झाले त्यावेळेस क्षत्रिय कुलवतंस राजा धीराज छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी घडतात. ज्यावेळेस रामकृष्ण परमहंसाच्या माध्यमातून त्यांच्या चरणावर नतमस्तक झाले त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी म्हणावं त्या ठिकाणी my brother and my sisters, अमेरिकेच्या शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये जाऊन म्हणावं, त्यावेळेस ती अवस्था प्राप्त होती महाराज. तशी अवस्था प्राप्त होत नाही. सद्गुरू ज्यावेळेस आपल्याला लाभतात त्यावेळेस स्वस्वरूपाची ओळख होते. ज्याप्रमाणे आरशावर धूळ येते, आरशावर एकदा का धूळ आली की आपला चेहरा आरशामध्ये दिसतच नाही का? दिसतो? नाही दिसत. मग आरशावरची धूळ एकदा का बाजूला केली की आपला चेहरा त्याच्यामध्ये स्पष्ट दिसू लागतो. त्यामुळे सद्गुरू काय करतात, मल विक्षेप आवरण अशा प्रकारचे दोष आपल्यावरचे घालून टाकतात. मल म्हणजे काय? अंतःकरणातली पाप वासना. विक्षेप म्हणजे काय? मनाची चंचलता. आणि आवरण म्हणजे काय? ज्या ठिकाणी आपल्याला पाप वासना निर्माण झाली आहे ते पाप एकदा का बाजूला केलं की त्या ठिकाणी मी आणि भगवंत वेगळा नाही, अहम ब्रह्मास्मी ही अवस्था प्राप्त होती महाराज. त्याला पर्याय नाही तुम्हाला. याला म्हणायचं स्वरूप कीर्तन. पटपट जाऊ आटोपलं. आता गुणकीर्तन कशाला म्हणायचं? ज्या कीर्तनामध्ये भगवंताचं गुणांवर्णन केलं जातं त्याला गुणकीर्तन म्हणायचं. भगवंताचे गुण काय आहे? कोणते गुण आहेत भगवंताकडं? ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साई गुणवर्य वसती जेत म्हणून तो भगवंतु. ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहाही गुणवरी वसती जेत म्हणून तो भगवंत, त्याला भगवंत म्हणायचं. सहा गुणांनी युक्त असणारा त्याला भगवंत. आता आपला अखंड हरिनाम सप्ताह मारुतरायाच्या समोर आहे, ठीक आहे. अखंड हरिनाम सप्ताह मारुतराय अधिष्ठान आहे. हनुमंतरायाकडे किती गुण होते सांगाल का कोणी परदेशी? हनुमंतरायाकडे भगवान श्रीकृष्णाकडे सहा गुण होते. हनुमंतरायाकडे किती गुण होते? हनुमंतरायाकडे यशे थोरविला मारुती, यश हा गुण भगवंताने काय केला? हनुमंतरायाला देऊन टाकला होता बा महाराज. हनुमंतरायाकडे एक गुण होता, एक किती? एक गुण. भगवान श्रीकृष्णांनी भगवान परमात्म्याने मारुतीरायाला यशे थोरविला मारुती, विभीषण केला लंकापती, राज्य देऊन कर्ण त्या ठिकाणी कर्णाला त्या ठिकाणी औदार्य दिलं होतं. असे सहाही गुण भगवंताने काय केलं? आपल्या भक्तांना वाटून टाकले महाराज. हनुमंतरायाकडे एक गुण होता. हनुमंतरायाकडे ज्यावेळेस हनुमंतरायाचा जन्म झाला ना त्यावेळेस अंजनी माताने ऋषभूक पर्वतावर तपश्चर्या केली आणि तपश्चर्या करत असताना ओम नमः शिवाय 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 असं सतत अनेक पर्वतावर अंजनी माताने तपश्चर्या केली. मग अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि अंजनी माताला म्हणाले, अंजनी मा अंजनी तुला काय मागायचे ते माग, मी तुला वरदान द्यायला तयार आहे.
तर अंजनी माताने त्यांना मागितलं की मला असा पुत्र द्या, असा पुत्र द्या की त्या ठिकाणी त्याच्याकडं तुमच्या जे तुमच्याकडे जेवढे गुण आहेत ना ते ते भगवंत त्या माझ्या मुलाकडे ते असले पाहिजे पहा, माझ्या मुलाकडे असले पाहिजे. कारण येरी म्हणे ऐसा मज व्हावा पुत्र ज्ञानी भक्त आणि पवित्र गुणी. येरी म्हणे मज ऐसा व्हावा पुत्र ज्ञानी भक्त उत्तम गुणी.
आयरी म्हणे मज ऐसा पुत्र ज्ञानी भक्त पवित्र उत्तम गुणी, ज्ञानी भक्त पवित्र उत्तम गुणी.
अंजनी मातानं पाच लक्षणाने युक्त असा पुत्र मागितला. कोणते कोणते पाच लक्षणं? भगवान शंकरानं पाच लक्षणाने मागितलं की येरी म्हणे मज ऐसा व्हावा पुत्र ज्ञानी भक्त, ज्ञानी भक्त पवित्र उत्तम आणि गुणी, हे पाच गुण आहेत पहा. हे पाच पाच गुणांनी युक्त असणारा त्या ठिकाणी मारुतीरायाचा अवतार पाच. आणि गुण किती आहे तर एक गुण आहे. आणि भगवान मारुती मारुतीला मारुतीरायाकडे ह्या सर्व शक्ती आहेत त्यांच्याकडे देऊन टाकल्या महाराज. मारुतीरायाकडे शक्ती किती होती म्हणाल तर मारुतीरायाची शक्ती तुम्हाला सांगतो पहा. इंद्राकडे ऐरावत आहे, त्या ऐरावताकडे एक हजार हत्तीचं बळ आहे ना, एक हजार हत्तीचं बळ त्या ऐरावतामध्ये आहे. एक हजार ऐरावताचं बळ एका दीपकालामध्ये आहे. दीपकाल असतो ना तो हत्तीला सांभाळा, त्याच्याकडे एक हजार ऐरावताचं बळ त्याच्याकडे, आणि एक हजार दीपकालाचं बळ एकट्या इंद्राकडे आहे. आणि एक हजार इंद्राचं बळ मारुतीरायाच्या एका बोटामध्ये आहे. महाराज एका बोटामध्ये किती? एका बोटामध्ये, एका एकाच बोटामध्ये. म्हणून मारुतीरायाने एवढी एवढी कामं केली. मग देवाचे गुण षडशहा गुण आहेत, मग देवाकडे किती त्या ठिकाणी शक्ती असेल. हनुमंतरायाच्या एका बोटामध्ये हजार इंद्राची शक्ती आहे. मग मारुतीरायाने किती कामं केली? मारुतीराय बुद्धिमत्ता वरिष्ठम, मारुतीरायाने कितीतरी कामं केली. नवे नवे रामायणातून जर हनुमंतरायाने डोंगर उचलले, हनुमंतरायाने राक्षस सेना मारली, हनुमंतरायाने राम लक्ष्मणांना त्या ठिकाणी वाचवलं, अशा प्रकारे हनुमंतरायाचे भरपूर काम आहे. म्हणून हनुमंतराय आपल्या हनुमंतरायाचं अधिष्ठान आहे. आणि यश तुम्हाला कीर्त का कोणता प्रकार सांगत होतो? गुणकीर्तन. भगवंताचा गुण त्या ठिकाणी गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी, अशा प्रकारे गुणकीर्तन. तिसरा प्रकार आहे लीला कीर्तन. लीला कीर्तनामध्ये तुम्हाला मगाशी सांगितलं की लीला कीर्तन कधी असतं तर काल्याचा आपला काल्याचा दिवस, त्या ठिकाणी लीला कीर्तन केलं जातं. लीला कीर्तनामध्ये भगवंतानं रांगता गोधनी राखीत आहे, भगवंताने गोकुळात असताना रांगताना ज्या लीला केल्या त्याच सांगायच्या, त्याच्यापेक्षा वाढावं सांगायचं नाही.
मथुरेत गेला तेही सांगायचं नाही, किंवा इकडं अर्जुनाला काही सहकार्य केलं तेही सांगायचं नाही. कोणतं सांगायचं तर फक्त त्याने गोकुळामध्ये ज्या बालपणी क्रीडा केल्या अकरा वर्षाचे असताना तोपर्यंतच त्या लीला सांगायच्या, तो तिथून पुढचा भाग सांगायचा नाही. अशा प्रकारे, कारण लीला कीर्तनामध्ये काय सांगितलं जातं, तळवे तळ हात टेकिता डाव्या गुडघ्याने रांगत, हे रंगणी रंगनाथ तो म्या देखिलास, रंगणी रंगनाथ तो म्या देखिलास,
हे रंगणी रंगनाथ तो म्या देखिलास, हा रंगणी रंगनाथ तो म्या देखिलास.
हो, हे झालं लीला कीर्तन. आता संत कीर्तन तुम्हाला सांगतो. संत कीर्तनामध्ये काय असतं बुवा? संत कीर्तनामध्ये संतांनी जे कार्य केलं त्या संतांचं कार्य ते कीर्तनामध्ये सांगायचं असतं असतं. मार्ग जाऊन गेले आधी दयानिधी संत ते, किंवा संत उदार उदार भरले अनंत भांडार. संत कसे असतात, संत कसे असतात? जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, हो हो जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
जगाच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. ओ देह कष्ट भीती, देह कष्ट भीती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, हो जगाच्या कल्याणा पुरे वाणी, देह कष्ट भीती, देह कष्ट भीती, पुरे वाणी, पुरे वाणी.
हे झालं संत कीर्तन. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. संतांनी जगावर किती उपकार केला ज्या कीर्तनात सांगितलं जातं त्याला संत कीर्तन म्हणायचं. आता धर्म कीर्तन कशाला म्हणायचं? तर येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती येरती अनुसरती सामान्य सकळ. पहा बरं, तुम्हाला कीर्तनात कुठल्या ऐकायला भेटणार नाही. तुम्हाला मी सांगतोय ना तो अभ्यास तुम्हाला कुठं सापडणार नाही. कारण धर्मकीर्तन कशाला म्हणायचं? तर इथं आपले वडिलांनी जे आचरण केलं आणि त्याप्रमाणे मुलांनी आचरण करणं त्याला म्हणायचं धर्मकीर्तन. आता आपले वडील जर दारू पिऊन येत असतील तर मुलांनी तेच करायचं का? त्याच्यामुळे वडिलांनी काय करावं हे वडिलांनी आताच ठरवा, कारण आपली मुलं आपलं अनुकरण करत असतात. येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती येरती अनुसरती सामान्य सकळ. कारण धर्मकीर्तनामध्ये आपल्या वडिलोपार्जित आपल्या पूर्वजांनी काय काही पराक्रम केला तो पराक्रम ज्या कीर्तनात सांगितला जातो ना त्याला धर्मकीर्तन म्हणतात महाराज. कारण धर्मकीर्तनामध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी आपला महाराष्ट्र त्या ठिकाणी पिचला होता. घोड्याचे घोड्याचे पाय घोड घोडदळ यावं, आपल्या उभ्या पिकामध्ये घोडदळ घालावं, आपल्या पिकाची नासधूस करावी आणि रयतेने हातात घेतलेला घास तोंडामध्ये घेण्याची भरवंता होती. तोंडात घेतलेला घास आपल्या घशात जाईल की नाही याचा भरोसा राहिला नव्हता. आपल्या आया बाबड्यांची इज्जती त्या ठिकाणी दिवसा ढवळ्या लुटल्या जात होत्या. आणि आपल्या आपल्यामध्ये सरदार होते, पराक्रमी शूरवीर होते, परंतु शूरवीर होते परंतु आपल्या मुघलांच्या हाताखाली, निजामाच्या हाताखाली त्या ठिकाणी आपले सरदार त्या ठिकाणी काम करायचे. आणि ते करत असताना आपल्याला स्वातंत्र्य म्हणून काही राहिलं नव्हतं बा महाराज. आणि त्या अवस्थेमध्ये सोळाशे तीस साली छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि छत्रपती शिवरायांनी काळ्या कबिन्न पाषाणाचा पा काळ्या कबिन्न छाताडाचा जो सह्याद्री आहे त्या सह्याद्रीला सुद्धा आनंद वाटावा असा क्षण उगवला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्यावेळेस झाला ना त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपल्या मला मराठी मुलखाला महानता प्राप्त झाली, मोठेपण प्राप्त झालं. म्हणून आपला जो इतिहास घडला ना महाराज, तो इतिहास सुद्धा आपण पाहिला पाहिजे, इतिहास तपासला पाहिजे. त्याला धर्मकीर्तन म्हणायचं. ज्या धर्मासाठी आपल्या देहाचं बलिदान दिलं, आपल्या देहाचं त्या ठिकाणी काही हो तरी परंतु ज्या ठिकाणी हाती घोडे तोफ तलवारे फौज तर तेरी सारी है, छत्रपती संभाजी महाराजांना म्हणावं हाती घोडे तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है. छत्रपती संभाजी महाराज की जय. आमचे शूटिंगवाले गोरख भाऊ सांगणे त्यांचा चिरंजीव बा आदित्य, कितीला आदित्य? तिसरीला आदित्य. आणि आदित्य आणि गोरख भाऊ सुंदर शिवव्याख्याते आहेत. माझ्या पुढं किरण गव्हाणे पाटील हे सुद्धा शिवचरित्रावर चांगले बोलतात आणि शिवव्याख्याते असल्यामुळं त्यांचा मुलगा सुद्धा त्याच लेवलमध्ये तयार झालेला आहे पहा महाराज. कारण धर्मवीर संभाजी महाराज म्हटलं की अंगाची कातडी सोलली गेली, नखं उपटली गेली, त्या ठिकाणी रक्ताच्या चिळकांड्या निघू लागल्या. औरंगजेबानं म्हणावं, उसकी आंखें मुझे बहुत जलाती है, उसकी आंखें निकाल दो. तप्त तापलेल्या सळ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये घालाव्यात, चर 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 अशा प्रकारे आवाज यावा, करपट धूर आसमंतामध्ये घुमावा. असं छत्रपती संभाजी महाराजांचा हाल हाल केलं महाराज. उसकी आंखें नहीं लेकिन जबान बहुत चलती है, उसकी जबान काट दो, असा ज्यावेळेस हुकूम दिला राजा त्या औरंगजेबानं, त्यावेळेस संभाजी महाराजांपुढे आले. संभाजी महाराजांना जीभ बाहेर काढण्याकरता त्या ठिकाणी हशमानी पकडलं, जीभ बाहेर काढत नाही म्हणून डोकं त्या ठिकाणी कानशिळा जोरात दाबण्यात आलं आणि जोरात दाबल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची जीभ बाहेर आली. त्या ठिकाणी पकडीमध्ये समशीमध्ये पकडली आणि जीभ बाहेर खसदिशी बाहेर ओढली. इखलास खान तेग नाचवत आला आणि तेग नाचवत नाचवत आला. सर्वजण पाहत होते कशा प्रकारे संभाजीची जीभ छाटली जाते. आणि तेगीच्या फटक्यासरशी इखलास खानानं संभाजी महाराजांच्या जिभेचा तुकडा पाडला महाराज. आणि ती जीभ पकडीसह त्या वाळवण इंद्रायणीच्या वाळवंटामध्ये फेकून दिली. इंच इंच ती जीभ उड्या मारत होती महाराज. त्या ठिकाणी जगदंब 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 असा अस्पष्ट ध्वनी त्या ठिकाणी येत होता. छत्रपती संभाजी महाराजांनी एवढा हाल अपेष्टा सहन केला महाराज, पण सहन केला परंतु हे सुद्धा शब्द हे सुद्धा त्यांनी उच्चारला नाही की मला आता त्रास देऊ नका म्हणून. धर्मासाठी केवळ कशा करता केलं संभाजी महाराजांनी एवढं? देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था.
आस्ते कदम, आस्ते कदम.
मोठे
महाराज गणपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, गजाश्वपती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराजा, योगीराजा, श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की.
जय. जय.
हो चमके शिवबाची तलवार, हो चमके
शिवबाची तलवार.
चमके शिवबाची तलवार, तळपत्या पृथ्वीचा अवतार, झेले ढाली वरती वार. हो चमके शिवबाची तलवार, हो चमके
शिवबाची तलवार.
परली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी फिरविली नार नाग कधी ती माघारी. तख्त दौलती समोर केली नालाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. धर्मरक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेमा
प्रेमापा
महाराष्ट्रावर प्रेमा
महाराष्ट्रावर प्रेमापा
उघडल्या स्वराज्याचे द्वार,
उघडल्या स्वराज्याचे द्वार,
उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार.
उघडल्या स्वातंत्र्याचे.
हो चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
गेले ढाली वरती वार.
चमके शिवबाची तलवार, तुझे छातीवरती वार.
शिवबाची तलवार, ओ
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. म्हणत चला, जय म्हणत चला. विठ्ठला. काय सांगितलं तुम्हाला आता? कीर्तन सांगितलं की स्वरूप कीर्तन, गुणकीर्तन, लीला कीर्तन, धर्म कीर्तन, संत कीर्तन आणि शेवटचा प्रकार आहे सहावा, तो नामसंकीर्तन. आलं लक्षात तुमच्या? आलं का कीर्तन आपल्या? नामसंकीर्तन. आणि आजचा जो कीर्तनाचा विषय आहे ना, तो नामसंकीर्तन आहे. आजच्या कीर्तनामध्ये तुम्हाला नामपर महत्व सांगणार आहे. आणि नामपर महत्व म्हणजे नाम कसं घ्यावं, नाम कुणी घ्यावं, कुठं घ्यावं, कशा अवस्थेमध्ये घ्यावं आणि नाम घेतल्यानंतर आपला फायदा काय होतो हे आपण तुम्हाला सांगितलं जाईल. महाराज, नाम घेतल्यानंतर आपला फाय फायद्याशिवाय माणूस काही करीत नाही महाराज.
कुठलीही गोष्ट असू द्या, कुठलीही गोष्ट, तुम्ही शेती तर करतायच, शेतीमध्ये काय तोटा करता करता का माणूस शेतीमध्ये तोटा करता तर नक्कीच नाही करत. मग प्रत्येक गोष्ट करताना आपण त्याच्यामध्ये फायदा पाहतो. पण प्रत्येक युगामध्ये जर पाहिलं तर आता आपण काय केलं पाहिजे, आपण कुठल्या प्रकारची भक्ती केली म्हणजे आपण भगवंतापर्यंत जाऊ. कारण आपल्याला नरदेह अनमोल असा नरदेह मिळालाय, हा नरदेह काय फुकट मिळाला नाही, म्हणून आपण त्याला पत्ते खेळण्यावारी किंवा टाइमपासवारी घालवायचा असं नाही झालेलं. आपल्याला हा नरदेह अनेक चौऱ्याऐंशी लक्ष
नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, शतवर्षाची, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव, तुम्ही वासुदेव, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, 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 तुम्ही.
वा सुंदर.